काय पाहुणे बरं आहे की नाही?
अहो बरं आहे व.
मग कसं चाललंय?
अहो आमचं सगळं ठीक चाललंय. आलो होतं इथं बा शेजारच्या गावात, बोललो पाटलाची पोरगी द्यायची आहे म्हणून आलो होतो.
हो ऐकलं ते खरं आहे की हो. आमची द्यायच्या पोरगी
अहो पोरगी दाखवा तरी.
दाखवूया ही का आली पोरगी? तुमचा नवरा मुलगा कुठं आहे?
अहो आमच्या परंपरा आहे, पहिला बापूस पोरगी बघतो मग नवऱ्यास दाखवतो.
बापूस काय लाई मारतो काय?
अहो तसं नाही व, आम्ही घाटी लोक, आमच्यात तशी प्रथा आहे.
मग लग्न कोण करतो, पोरगा की सासरा?
अहो लग्न पोरगाच करतो, पण बापूस पोरगी बघतो फक्त पोरग्यासाठी. थांबा जरा, मी पोरगी बघतो.
कशी बघणार?
अहो अहो ही तर पोरगी ना बाई आहे.
पोरीचा आम्ही पदर दाखवीत नाही, झाकून ठेवायची. कसं ओळखलं?
अहो हिच्या चेहऱ्यावरून, अंगावरून, रूपावरून सगळं दिसून आलं.
मग तुम्ही पोरीचा बाप ना व चमडी.
हाय, कारण मला पोरग्यात पोरगी बघायची आहे, पण ही बाई आहे.
मग पोरग्याला बोला की पोरग्याला पसंत झालं की आपण लावू.
अहो पण ही बाई आहे, हिला दोन पोरं आहेत, मी पोरग्याला बोलवू कसा?
असली तर काय आली, दोन्ही करता खर्च मी करतो की.
थांबा मग. ए लेकं, जरा इकडे ये.
थांब मग. हा.
ओ पाहुणानू, यो बघा आमचा हिरो.
मला पण समजतंय चेहऱ्यावरून कसा आहे तो मुलगा.
अहो अजून देखणार.
शिक्षण किती झालं हो मुलग्याचं?
अहो बीएड पोरगा आहे.
बीएड करू का म्हशी राखतो की?
अहो तो एमबीबीएस, हा बीएड.
बीएडचा अर्थ काय दुसरा पोरग्याला? I am officer. अरे पण याचं शिक्षण कुठं झालं?
अहो तो मराठीच आहे, पण गेला अमेरिकेला शिकाय.
मग आम्ही इकडे लपडा बिपडा होतं काय बघा, आमच्या मुलगा तसलं चालायचं नाही होय.
अहो अहो तुम्हाला सांगतो, माझा पोरगा कशात काय नाही, पण तुमची पोरगी बाई आहे.
हे असून नाही की दोन्ही करता खर्च मी करतोय की.
अहो पण तिला दोन पोरं आहेत. माझा अजून
थांबा थांबा पाहुणे थांबा, पोरग्याला विचारूया कशी वाटते.
बाबू बघ बाबा, तुला पोरगी पसंत आहे का?
जवळ ये, जवळ ये. आणि बघ चेहरा बघ.
ती तर बाई आहे. अहो पाहुण्यानू, बाप पण तसलाच, पोरगा पण तसलाच.
अहो थांबा, आपण पोरग्याला विचारूया. काय बाबा तुला पसंत आहे बाई?
मला ती पसंत आहे.
मग तुला क- जमवून देव तिचा आणि तुझं झंगाट लावून देव.
चालतंय ना.
काय हो?
बाई असलं तर काय काय अटबीट असली तर सांगा बाबा.
ठीक आहे. थांबा पाहुण्यानू, य गोड घ्या आणि तुमचं पण तोंड गोड करा आणि लेकीचं पण करा.
पाहुण्यानू. हा,
आमच्या पोरग्याला बाई पसंत आहे, पण तिचं आम्हाला एकच पोर.
मग एकच बोलाय की तिला.
अहो दोन तर आहेत तिच्या पाठीशी आणि एकच कसं म्हणता?
एक आधी मी सांभाळ, एक तुम्ही सांभाळा.
ठीक आहे, अभिनंदन, लग्न ठरलं.
पोरग्या.